कोणत्याही राज्यातले रस्ते हे त्या राज्याच्या विकासाचं द्योतक असतात. त्यामुळे सन दोन हजार बावीस मध्ये भाजप महायुती सरकार सत्तेवर येताच सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्यांच्या विकासावर लक्ष केंद्रित केलंय. धाराशिव जिल्ह्यातल्या परांडा विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं रस्त्यांची दर्जेदार कामं केली आहेत. जिल्हा सरहद ते बहुला इटकूर मांडवा बावी तेरखेडा कडकनाथवाडी रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग सोळा.
बोरी ते इंदापूर वाशी हा रस्ता आता पूर्णत्व झालेला आहे. एसट्या बंद झाल्या त्या परत रस्ता चालू झाल्यामुळं पूर्ण एसट्या चालू झाल्या आहेत आणि प्रवाशांना याचा चांगला फायदा होत आहे.
पारगाव रुई तांदुळवाडी वाशी इंदापूर ते राज्य महामार्ग बावन्न रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग तेरा.
बावी ते तेरखेडा अतिशय उत्कृष्ट प्रकारचा रोड झालेला आहे. पहिल्यांदा रोड बराचसा खराब असल्यामुळे लोकांना जायला त्रास होत होता. बऱ्याच पेशंटला म्हणा, बऱ्याच लोकांना जाण्या येण्यात खूप त्रास होत होता. आता एक नंबरचा रोड झालेला आहे.
जिल्हा सरहद ते बहुला इटकूर मांडवा देवळाली माणकेश्वर ते राज्यमार्ग बासष्ट रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग सोळा.
या रोडची खूप वाईट अवस्था होती. ब- येरमाळ्याला जाताना असताना, आमच्या शेतकऱ्याला जात असताना चिखलातून जायची वेळ होती, जाता येत नव्हतं, रिकामं पण जाता येत नव्हतं. आज आम्ही तीन मिनिटात बानसाळ्यात जातो साहेब.
बानसाळ्याला जायला दीड तास लागत होता आम्हाला. काय आता जे आहे जे आता पाच मिनिटात आम्ही जाऊ शकतो तिथं. शेतकऱ्याला सुद्धा फायदा झाला ह्याचा, म्हणजे माल वाहतूक ही ती न्यायला आपलं वाहनं गाड्या मिशनी ही जायला चांगला फायदा झाला शेतकऱ्यासाठी.
मी ज्या टायमाला शेतात येत जात होतो पहिलं, त्या टायमाला असं म्हणजे टू व्हीलर तर सोडा, पण चलत यायचं जायचं जरी म्हणलं पावसाळ्यात तरीही येता जाता येत नव्हतं. पण ज्या टायमाला आपल्या देवळालीपासनं बानसाळ्याच्या हद्दीपर्यंत रोड झालेला आहे, अख्ख्या उन्हाळ्यात गाळाचे टिप्पर देखील वाहत होते दहा टायरी, पण रोडला अजून कुठंही एक खडासुद्धा निघलेला नाही, अगर खड्डासुद्धा पडलेला नाही. पण ह्या रोडवर इतका लोडच्या गाड्या वाहून सुद्धा काही सुद्धा झालेलं नाही.
महार टाकळी पाटोदा भूम वारदवाडी रस्ता राज्यमार्ग बासष्ट.
भूम ते इट हा रस्ता भरपूर खराब होता. भूमला जाण्यासाठी आम्हाला पंधरा ते वीस मिनिटं, अर्धा एक तास लागत होता. त्याच्या जागेवर आता रस्ता चांगला झाल्यापासून दहा मिनिटात पोच व्हायला लागलो. मुलांना शाळेत जाण्यासाठी, सायकलीवर शाळेला हायस्कूलला जाण्यासाठी रस्ता चांगला झाल्यामुळे चांगल्या सुविधा झाल्या. लेबरसुद्धा आमच्या शेतामध्ये जमलं तर आता थोडक्या वेळात निघालं तरी कमी वेळामध्ये पोचतंय, नाहीतर अगोदर भरपूर वेळ जात होता.
आम्हाला लयच त्रास होता रस्त्याचा. हे रस्ता खराब असल्यामुळे लेकरं पडायचे, वाहनं पडायचे. आम्ही स्वतःच गाडीवरून पडलो आम्ही. हो का इथं रस्ता सुरू झाला, हे आम्हाला योग्य झालं.
सांगोला पंढरपूर कुर्डुवाडी परांडा पाथरुड रस्ता राज्यमार्ग दोनशे दहा.
अगोदर जो इथून जाण्या येण्याचा जो प्रवास होता एकदम कठीण होता. जे पावसामुळे खड्डे वगैरे पडलेले असायचे, त्याच्यामुळे बस सर्व्हिस नव्हती. आता मी पुण्यामध्ये कामाला आहे, तर पुण्याला जायचं वगैरे असेल तर रेल्वेच्या जे टायमिंग आहे त्याच्या अगोदर आम्हाला एक सव्वा तास अगोदर इथून निघायला लागायचं. गे लास्ट टाईम गेलो त्यावेळेस मला एक पंधरा मिनटं मी अगोदर निघालो होतो फक्त, तर मी बरोबर टायमावरती रेल्वे टायमावरती पोचून गेलो. आणि आता जो हा मार्ग झालेला आहे तो की आमचे वडील वगैरे आहेत ते भाजीपाला किंवा बाकीचे कांदे वगैरे असतील काय असेल ते ते मार्केटला घेऊन जातात. तर अगोदर त्यांना तेवढा त्रास होतो की पाठीमाग कोणतरी बसणं असेल किंवा ते बांधून व्यवस्थित जाता येत नव्हतं त्यांना, खड्डे वगैरे असल्यामुळं खूप त्रास व्हायचा. पण आता ते एकदम व्यवस्थित घेऊन जाऊ शकतात तिकडे मार्केटला, काही त्रास नाही. एकदम रोडचे जे काम वगैरे झालेलं आहे ते एकदम चांगलं झालेलं आहे.
या मतदारसंघात प्रामुख्याने अवजड वाहतूक, उसाची वाहतूक होत असल्यानं रस्त्यांची अवस्था बिकट झाली होती. चांगले रस्ते झाल्यानं ही वाहतूक सुरळीत झाली आहे. मतदारसंघातील गावं चांगल्या रस्त्यांनी तालुका मुख्यालयास जोडल्यानं नागरिकांची मोठी सोय होतीये. नागरिकांना शिक्षण, आरोग्य या सुविधांचा लाभ घेण्यासाठी रस्त्यांचा उपयोग होतोय. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिलाय. सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे परांडा मतदारसंघाच्या विकासाला मोठी चालना मिळणार आहे.